यासाठी केला होता अट्टहास, शेवटचा दिवस गोड व्हावा. आज हा तुमचा ह्या शाळेतील जरी शेवटचा दिवस असला तरी तुमचं आता नवीन युगामध्ये, नवीन जगामध्ये तुम्ही आता आज प्रवेश करणार आहोत. म्हणजे तुमचा या ठिकाणी आज शालेय शिक्षण हे पूर्ण झालेलं आहे. पहिली ते सातवी हे शिक्षण तुम्ही आता पूर्ण करून यशस्वीरित्या माध्यमिक शिक्षण किंवा हायस्कूलमध्ये तुम्ही आता जाणार आहात. तर त्यामुळं खूप आनंदही होतोय, थोडंसं वाईटही वाटतंय, कारण इत- इयत्ता सातवीची बॅच, कारण ही जी बॅच आहे ही बॅच एकदम सुंदर शिस्तबद्ध अशी दिसून आली. त्यामागं कारण म्हणजे जे काही अगोदरचे जे काही शिक्षक होते, शिंदे सर, शिंदे मॅडम किंवा कांजोने सर, जे काही त्यांनी जी काही शिस्त लावली, ते विद्यार्थ्यावर जे काही संस्कार दिले, तसेच ते विद्यार्थ्यांनी त्यांच्या जीवनामध्ये आत्मसात केले. याबद्दल त्यांच्या शिक्षकांचेही मी अभिनंदन करतो, कौतुक करतो. आणि यापुढील आयुष्यामध्ये तुम्हाला भरपूर काही शिकायचं आहे. या शाळेमधील तुम्ही चांगल्या गोष्टी, चांगल्या सवयी ज्या काय आहेत त्या घेऊन जा. कारण एक गोष्ट लक्षात ठेवायची की आपण जब आप इस गेट के बाहर, यानी कि ये जो सामने जो गेट दिखता है, इसके बाहर जब आप कदम रखोगे तब ये सोचना चाहिए कि हमने इस स्कूल में क्या पाया, क्या खोया. जो भी अच्छा है, अच्छा या जो गुड हैबिट्स है वो लेके जाओ, जो आपको अच्छी नहीं लगती वो यहाँ पर रखो और आने वाले जीवन में आप सफल रखो. सफलता आपके कदमों को चूमे और इस सफलता के बदौलत आप आपके घर का नाम, आपका नाम, गांव का नाम रोशन करो. इसी के साथ अपने स्कूल का भी नाम रोशन करो. आता हे पहा, हिंदीत सांगण्याचं कारण एवढंच की तुम्ही तिन्ही भाषा आत्मसात करा की येणाऱ्या काळामध्ये तुम्ही आता हायस्कूलला जाणार, कॉलेजला जाणार, तुम्हाला तिन्ही भाषा तुमचं कमांड आलं पाहिजे. इंग्लिश पण तुम्ही आपण बोलायचं बोलायचा प्रयत्न करायचा. इथं काही तुम्ही कुणालाही घाबरायचं नाही. आयुष्यामध्ये एक गोष्ट करायची की तुम्ही कधी कुणाला घाबरू नका. कुठेही जा, काश्मीरपासून कन्याकुमारीपर्यंत जा. तुम्ही आता ह्या गेटच्या बाहेर जर गेले, आज शेवटचा दिवस आहे तुमच्या ह्या शाळेचा, तर तुम्हाला पूर्ण भारत, पूर्ण जग तुमच्या ताब्यात आहे. तुम्ही भारतामध्ये काश्मीरपासून तर कन्याकुमारीपर्यंत, गुजरातपासून तर थेट अरुणाचल प्रदेश, अख्खा भारत तुमच्या ताब्यात आहे. तुम्ही मोठं शिका, मोठं I S व्हा, I P S व्हा, पूर्ण राजकारणामध्ये जा, तुम्हाला भरपूर फील्ड आहेत. तुम्ही कठीण परिश्रम करा, हार्डवर्क. या तीन तीन शब्द तिन्ही भाषेमध्ये लक्षात ठेवा. हार्डवर्क, इंग्लिशमध्ये आपण हार्डवर्क म्हणतो की हार्डवर्क करत राहायचंय, सातत्य ठेवायचंय, कठीण कठीण परिश्रम. मराठीमध्ये आपण होतो एकदम कठीण परिश्रम करा, हिंदीमध्ये कडी मेहनत. हे तिन्ही शब्द तुम्ही तिन्ही लँग्वेजमध्ये तुम्ही तुमच्या डोक्यामध्ये फिट करा. आणि एक आता पुढे तुम्ही हायस्कूलला जाणार आहेत. आता हायस्कूलला गेल्याच्या नंतर आता एक गोष्ट आहे की तुम्ही आपल्या इथं जे काही रूल्स रेग्युलेशन तिथं काय बदलतील त्या पद्धतीने तुम्ही तिथं वागा. की आता एक गोष्ट अशी की आपल्या सातवीची बॅच याच्या अगोदर तिथं जातात की त्यांची पण एक अपेक्षा असते की तिथले रूल्स रेग्युलेशन तुम्ही फॉलो करायला पाहिजे. तुम्ही तिथं गेल्याच्या नंतर कधीही त्यांच्या वर्गामध्ये जेवण करू जाऊ नका. तुम्हाला जो टाइम दिलाय त्या टायमामध्ये जेवण करा आणि चांगल्या चांगल्या हॅबिट लावण्याचा तुम्ही प्रयत्न करा. आणि दुसरी गोष्ट पहा, आपण सुद्धा ह्या वर्षी तुम्हाला चांगल्या गोष्टी, चांगल्या सवयी लावण्याचा प- प्रयत्न मी सुद्धा केलेला आहे की त्याच्यामध्ये एक मेडिटेशन तुम्हाला पहा, कंटिन्युअस आपण एकदा सुरुवात केली, कंटिन्युअस एकवीस दिवस कोणतीही चांगली गोष्ट करायची ते आपोआप आपल्याला आत्मसात होती. आपण एकदा मेडिटेशन सुरू केलं ते कंटिन्यू ठेवलं. दुसरी एक गोष्ट, तुमचे जे काही हँडरायटिंग, गुड हँडरायटिंग इंग्लिशचं तुम्ही शेवटपर्यंत चालू ठेवा. तुमचे जे काही वह्या पुस्तकं त्या व्यवस्थित ठेवायचं काम करा. आता तुम्हाला रिझल्ट एक मेला दिला जाईल. सातवीच्या विद्यार्थ्यांनी त्यांचा जो रिझल्ट आहे मार्कशीट ते व्यवस्थित जपायचे, कारण तुम्हाला आठवी नववीला तुम्हाला सायकल वगैरे इतर गोष्टी तुम्हाला मिळतात, ज्या काही स्कीम आहे त्यासाठी तो मार्कशीट तुम्हाला लागतो. तुम्ही परत एकदा शाळेत येणार, त्यासाठी प्रत्येक गोष्ट तुम्ही आतापासून जपून ठेवा. तुम्ही आता पहा, शिंदे सरांना सुद्धा जर विचारलं का त्यांचे जे जुने कागदपत्र ते सुद्धा अजून त्यांच्याकडे दहावी बारावी किंवा पाचवी सातवीचे जे काय आहेत ते सुद्धा आहेत, माझ्याकडे पण आहेत. आता आम्ही सुद्धा बरोबर असताना शिंदे सरांना आम्ही असताना सुद्धा भरपूर मेहनत घेतली. मेहनत घेतली म्हणजे पहाटे लवकर उठणे. तुम्ही एक ब्रह्ममुहूर्त, आता आपण आपण आपल्याला म्हणतो की आपण सूर्यवंशी, आपण सर्व सूर्यवंशी आहात का नाही? आहोत का? की आपण बरंच म्हणतो की आम्ही सूर्यवंशी, पण सूर्य उगल्याच्या नंतर आपण उठायचे नाही. सूर्य उगवण्याच्या अगोदरच आपण उठवण्याची आपण सवय लावली पाहिजे. तर आपण लवकर उठायचं, दोन रोज शाळेमध्ये जायचं, आपल्याला अभ्यासाची सवय लावायची. सकाळी दोन तास, संध्याकाळी आठ ते दहा कंटिन्यू फिक्स करून ठेवायचे की आपण आपला अभ्यास कधीही सोडायचा नाही. त्याच्यामुळेच तुम्हाला एक पेन दिलेलं आहे, एक पुस्तक दिले, हे तुम्ही कधीपर्यंत सोडायचं नाही जोपर्यंत तुमच्या हातात ऑर्डर येत नाही. तुमच्या हातामध्ये जोपर्यंत नोकरीची ऑर्डर येत नाही, ती ऑर्डर आल्याच्या नंतर तुम्ही तुमच्या आई वडिलांच्या हातात द्यायची. त्यांच्या हातामध्ये तुम तुम्ही जी मेहनत केली, तुमच्या मेहनतीचं श्रेय त्यांना गेलं पाहिजे, त्यांच्या गळ्यामध्ये पण. आता.